नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर जरा बोलूया, म्हणजे गहाण खत नोंदणी. अनेकांना गरज पडते याची, पण त्यातही ताबा गहाण खत आणि मुदत गहाण खत हे नोंदवताना काय काय बारकावे लक्षात घ्यायचे हे जरा सोपं करून समजून घेऊया.
हो, अगदी. कारण मालमत्तेच्या व्यवहारात अम, ही कागदपत्र खूप महत्वाची आहेत आणि त्यांची नोंदणी तर कायद्याने आवश्यकच आहे.
बरोबर. आपली ही चर्चा गहाण खत नोंदणी, काळजी आणि माहिती या लेखावर आधारलेली आहे. आपला उद्देश काय, तर ही प्रक्रिया नेमकी कशी चालते आणि कोणती काळजी घेतली म्हणजे पुढे कायदेशीर त्रास नको हे पाहणं.
हो, आणि फरक अगदी थोडक्यात सांगायचा झाला तर ताबा गहाण खत जे आहे त्यात मालमत्तेचा ताबा तो कर्ज देणाऱ्याला मिळतो आणि मुदत गहाण खतात काय होतं, ताबा मालकाकडेच राहतो, फक्त अम, गहाण असल्याची नोंदणी होते. आणि हे लक्षात घ्यायला हवं की भारतीय नोंदणी अधिनियम एकोणीसशे आठ त्याचं कलम सतरा आहे, त्यानुसार दोन्ही प्रकारची गहाणखतं नोंदवणं बंधनकारक आहे.
अच्छा, बंधनकारक आहे. चला तर मग यातले महत्त्वाचे मुद्दे बघूया. सगळ्यात पहिलं, दस्तऐवजात सगळं स्पष्ट, अगदी क्लिअर लिहिलेलं असणं किती महत्त्वाचं आहे. म्हणजे मालमत्तेचं वर्णन असेल, कर्जाची रक्कम, व्याजदर, परत कधी करायचं वगैरे.
हो, हे खूप खूपच महत्वाचं आहे, कारण इथे जर स्पष्टता नसेल ना तर पुढे वाद व्हायला खूप जागा राहते. अगदी एखादी लहानशी संदिग्धता सुद्धा, म्हणजे समजा मालमत्तेची सीमा नीट लिहिली नाहीये, तरी मोठा कायदेशीर पेच उभा राहू शकतो. अटी स्पष्ट असल्या की दोन्ही पक्षांना कळतं की आपली जबाबदारी काय आहे.
बरोबर बरोबर. आता दुसरा मुद्दा, मालमत्तेची कायदेशीर तपासणी, म्हणजे ती प्रॉपर्टी कुठल्या वादात वगैरे अडकलेली नाहीये ना हे तपासणं. त्यासाठी लोक सातशे बारा उतारा बघायला सांगतात, मालमत्ता पत्रक आणि भारमुक्त प्रमाणपत्र म्हणजे एन ओ सी. हे सातशे बारा आणि मालमत्ता पत्रक नेमकं काय असतं?
हो, ही तपासणी आवश्यकच आहे. सातशे बारा उतारा म्हणजे काय, तर ग्रामीण भागातली जी जमीन असते ना, तिची मालकी कुणाची, किती क्षेत्र आहे, त्यावर दुसरे काय हक्क आहेत का याची माहिती असते. आणि मालमत्ता पत्रक किंवा प्रॉपर्टी कार्ड हे शहरी भागातल्या मिळकतीसाठी असतं, मालकी आणि नोंदणी त्यात दिसतात. आणि एन ओ सी म्हणजे नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट, त्यावरून कळतं की मालमत्तेवर सध्या कुठला बोजा म्हणजे कर्ज किंवा इतर भार नाहीये. या सगळ्या कागदपत्रांमुळे मालमत्ता निर्वेद आहे याची खात्री होते. आणि हो, एक गोष्ट महत्वाची, नोंदणी त्याच सब रजिस्ट्रार ऑफिसमध्ये करायची जिथे ती प्रॉपर्टी आहे. हे नोंदणी अधिनियमाच्या कलम अठ्ठावीस मध्ये स्पष्ट आहे.
हम्म.
कलम अठ्ठावीस. ओके, ठीक आहे. म्हणजे कागदपत्र स्पष्ट झाली, मालमत्ता पण तपासली, पण आता पैशांचं काय? म्हणजे स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशन फी याचं काय गणित आहे?
अगदी महत्वाचा मुद्दा आहे हा. महाराष्ट्रात आपला जो महाराष्ट्र मुद्रांक अधिनियम आहे एकोणीसशे अठ्ठावन्नचा, त्यानुसार योग्य स्टॅम्प ड्युटी आणि नोंदणी फी भरणं बंधनकारक आहे आणि हे शुल्क वेळेवर आणि पूर्ण भरायला हवं.
हम्म बरं.
यात जर काही कमी असेल तर तो दस्तऐवज कायदेशीरदृष्ट्या अवैध ठरू शकतो.
अरे बापरे, म्हणजे हे गंभीर आहे. आणि नोंदणीच्या वेळी दोन साक्षीदार पण लागतात असं ऐकलंय. त्यांची नेमकी काय भूमिका असते?
हो, दोन साक्षीदार आवश्यक असतात. त्यांची भूमिका म्हणजे त्यांनी तो व्यवहार त्यांच्यासमोर झालाय हे पाहणं आणि दस्तऐवजात काय लिहिलंय हे समजून त्यावर सही करणं अपेक्षित असतं. त्यांच्या सहीमुळे त्या व्यवहाराला एक प्रकारची कायदेशीर पुष्टी मिळते.
अच्छा, म्हणजे फक्त सही करण्यापुरतं नाही तर त्यांना माहिती पण हवी.
हो, नक्कीच.
लेखात अजून काही गोष्टींवर भर दिलाय, जसं की ताबा गहाण खतात ताबा कोण देणार आणि कोण घेणार हे स्पष्टपणे लिहायचं आणि मुदत गहाण खतात ताबा मालकाकडेच राहील हे पण नमूद करायचं. शिवाय वकिलाचा सल्ला घेणं कितपत गरजेचं आहे, म्हणजे कायद्याने लागतोच का वकील?
ताबा कोणाकडे राहणार हे स्पष्ट लिहिणं खूप महत्वाचं आहे. त्याने भविष्यातले वाद टळतात. आता वकिलांचा प्रश्न. तर बघा, कायद्याने वकील अनिवार्य नाहीये, पण माझा वैयक्तिक सल्ला असेल की कायदेशीर सल्ला घेतलेला कधीही चांगला. कारण काय होतं, आपल्या नकळत काही चुका होऊ शकतात. वकील असेल तर त्या टाळता येतात. सगळ्या कायदेशीर बाबींची पूर्तता होते की नाही हे पण बघितलं जातं. आणि हो, नोंदणी झाल्यावर त्या दस्तऐवजाची सर्टिफाईड प्रत घेणं आणि ती जपून ठेवणं हे पण महत्वाचं आहे.
अच्छा. आणखी एक महत्वाची गोष्ट होती लेखात, वेळेचं बंधन. म्हणजे दस्तऐवज तयार झाल्यापासून किती दिवसात नोंदणी व्हायला पाहिजे?
हो, ही गोष्ट बऱ्याच जणांना माहीत नसते. दस्तऐवज तयार झाल्याच्या तारखेपासून चार महिन्यांच्या आत नोंदणी करणं कायद्यानुसार आवश्यक आहे. हे कलम तेवीस मध्ये सांगितलंय. नाहीतर मग दंड भरावा लागतो.
काय सांगता, फक्त चार महिने? अनेकांना वाटत असेल की नंतर करू आरामात, पण दंड लागतो म्हणजे सिरियस आहे. आता पटकन काही सामान्य प्रश्न घेऊया जे लोकांच्या मनात येऊ शकतात. नोंदणी करणं खरंच कंपल्सरी आहे का?
होय, कलम सतरानुसार कंपल्सरी आहे. नोंदणी नसेल तर कायदेशीर गरज पडल्यास तो दस्तऐवज पुरावा म्हणून ग्राह्य धरला जात नाही, अवैध ठरू शकतो.
ओके. आणि ताबा गहाण आणि मुदत गहाण परत एकदा सांगा ना फरक.
सोपा आहे. ताबा गहाण म्हणजे प्रत्यक्ष ताबा जातो कर्ज देणाऱ्याकडे. मुदत गहाण म्हणजे ताबा मालकाकडेच राहतो, फक्त कागदावर नोंद होते की हे गहाण आहे.
हम्म.
आणि समजा नोंदणी नाही केली तरी कर्ज मिळू शकतं का?
म्हणजे बघा, खाजगीत कोणी देईलही कदाचित, पण त्यात कायदेशीर संरक्षण नसतं. त्यामुळे दोन्ही पक्षांसाठी ते धोकादायक ठरू शकतं. नोंदणी करणं हाच सुरक्षित मार्ग आहे.
बरोबर. आणि समजा कर्ज फेडलं तर हे गहाण खत रद्द कसं होतं?
कर्ज पूर्ण फेडल्यानंतर गहाण मुक्तीपत्र किंवा रिलीज डीड म्हणतात त्याला, ते तयार करून नोंदवावं लागतं. म्हणजे मग ती मालमत्ता कायदेशीररित्या भारमुक्त होते.
ठीक आहे. तर मग ह्या सगळ्या चर्चेतून आपण काय लक्षात ठेवायचं? महत्वाचं काय?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नोंदणीकृत गहाण खत हे कायदेशीर सुरक्षा देतं, हे पक्कं लक्षात ठेवा. दस्तऐवजातील स्पष्टता, मालमत्तेची व्यवस्थित कायदेशीर तपासणी, योग्य स्टॅम्प ड्युटी आणि नोंदणी फी भरणं, साक्षीदारांची उपस्थिती आणि वेळेत म्हणजे चार महिन्यांच्या आत नोंदणी करणं, ह्या गोष्टींची काळजी घेतली ना तर भविष्यातला खूप मोठा त्रास वाचतो. आपले हक्क काय आहेत आणि जबाबदाऱ्या काय आहेत हे समजून घेणं महत्वाचं आहे. आणि जाता जाता एक विचार, कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करणं हे व्यवहाराला सुरक्षित तर करतंच, पण कायद्याच्या पलीकडे जाऊनही कर्ज देणारा आणि घेणारा यांच्यातला जो परस्पर विश्वास असतो तो किती महत्वाचा असतो नाही का, याचाही विचार करायला हरकत नाही.